नमस्कार मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर हा आज होणाऱ्या करंजेपुल मैदानामध्ये मित्रांनो आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बकासूर या मैदानामध्ये कोणत्या गटामध्ये पळणार आणि बकासूरचा पायरा कोण हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटाई चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. त्यासाठी आपला चॅनल जरूर सबस्क्राईब करा. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. श्रावणी यात्रा उत्सव भव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी 2024 ओपन मैदान. हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती आयोजित भव्य दिव्य बैलगाडी शर्यत मैदानात 27 ऑगस्ट रोजी मित्रांनो होणार आहे. या मैदानासाठी मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवमी केसरी बकासूर हा मित्रांनो आलेला आहे. बकासूरचं मित्रांनो आज होणारं नियोजन कॅन्सल झाल्यामुळे अचानक मित्रांनो नियोजन झाल्याकारणाने बकासूर या मैदानामध्ये मित्रांनो पळण्यासाठी आलेला आहे. बकासूर या मैदानामध्ये कोणत्या गटामध्ये पळणार? मित्रांनो, गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 10 आणि गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 1 अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो बकासूरच्या नावानं निघालेल्या आहेत. गट क्रमांक 25मध्ये पब्लिकच्या बाजूने 10 नंबर तासावर आणि गट क्रमांक 36मध्ये पब्लिकच्या बाजूने तास क्रमांक 1 अशा दोन्हीही चिठ्ठ्या मित्रांनो दोन्ही साईडनं पब्लिकच्या बाजूने लागलेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो बकासूर या दोन्ही पैकी कोणत्या गटामध्ये पळेल याच्यात थोडीशी मित्रांनो शंका आहे. त्याच्यामुळे बकासूर हा आज असणाऱ्या पैरेकराच्या नावावर देखील मित्रांनो पळण्याची शक्यता आहे, हे लक्षात असू द्या. त्याच्यामुळे बकासूरच्या या निघालेल्या चिठ्ठ्यांच्या गटामध्ये बदल होऊ शकतो. बकासूर मैदानामध्ये पळायला म्हटल्यानंतर बकासूर प्रेमींची एकच इच्छा असते की बकासूरचा पैरा कोण. तर मित्रांनो, या मैदानामध्ये तुम्हाला मी बकासूरसोबत कोण पळणार आहे हे तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार कबाली ग्रुप मुरुम आणि पक्ष ग्रुप करंजेपूल वानेवाडी यांचा ट्रिपल हिंद केसरी कबाली 4x4 हा मित्रांनो आजच्या या करंजेपूल मैदानामध्ये बकासूरबरोबर पळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 90% हा पैरा मित्रांनो फिक्स झालेला आहे आणि याच्यामध्ये जर काही बदल झाला असेल तर तुम्हाला मित्रांनो मी आपल्या व्हिडिओद्वारे लगेच तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवली जाईल. तर मित्रांनो, बकासूर आणि कबाली होणारे आजच्या करंजेपूल मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसू शकतात. मित्रांनो, याच्याबद्दल काही अपडेट मिळाल्यास मी लगेच तुमच्यापर्यंत आपल्या व्हिडिओद्वारे पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपला हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत या चॅनलद्वारे लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.